कणकवली येथे परमपूज्य भालचंद्र महाराज मठासमोर असलेल्या अनुभव मसाज सेंटरचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. श्री गणेश घाडीगावकर संचलित या मसाज सेंटरला वर्षभर अनेक ग्राहकांनी पसंती दर्शवली.
परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या मठाच्या समोर अ, अनुभव मसाज सेंटर आहे. या मसाज सेंटरचा आज वर्धापन दिन साजरा झाला. एक वर्षामध्ये अनेक ग्राहकांना त्यांनी सेवा दिली आणि त्यांचा आज हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा अ, आयोजित करण्यात आली होती. या निमित्ताने अनेक अ, भा- भाविकांनी आणि त्यांच्या ग्राहकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पन्नास टक्के सवलत या निमित्ताने ठेवण्यात आली होती मसाज सेंटरच्या वतीने. यामध्ये देखील अनेक अ, ग्राहकांनी लाभ घेतला. वर्षभराचा त्यांचा जो अ, प्रतिसाद आहे तो अत्यंत चांगला आहे आणि यापुढे देखील ते सेवेसाठी या कणकवलीमध्ये तत्पर आहेत.
पाहुयात काही प्रतिक्रिया.
तर खरं तर अ, खूप आनंद होतोय. एक वर्ष आम्हाला या ठिकाणी कणकवलीमध्ये झालेलं आहे आणि एक वर्ष खरोखर झपाट्याने होऊन गेलं. एक आगळा वेगळा असा उपक्रम करायचं मनात होतं कित्येक दिवस आणि त्याप्रमाणे आरोग्यासाठी आपण काय करू शकतो, औषधांचा होणारा सतत भडीमार आणि त्यामध्ये होणारे दुष्परिणाम, तसेच अ, इतर लोकांना होणाऱ्या व्याधी यासाठी वर काय पर्याय निघू शकेल या विचारात असते वेळीच मसाज हा एक पर्याय आम्हाला आढळला आणि त्यानुसार आम्ही गेल्या वर्षी नऊ नोव्हेंबरला अनुभव मसाज सेंटर या ठिकाणी आम्ही चालू केलं. महंत श्री श्री एकशे आठ गावडे काका महाराज यांनी या उपक्रमाचं उद्घाटन केलं होतं आणि त्यानंतर आज एक वर्ष झालं. आज पहिला वर्धापन दिन साजरा करते वेळी अतिशय आनंद होतोय, कारण कणकवलीकर यांनी भरभरून प्रतिसाद दिला. खूप लोकांनी या ठिकाणी येऊन अ, मसाजचा अनुभव घेतला आणि खरं म्हणजे उत्पन्नापेक्षा ज्या लोकांनी याचा अनुभव घेतला त्यांचे अनुभव जे आम्हाला ऐकायला मिळालेच हाच खरा आमचा फायदा ठरला. कारण व्याधीमुक्त होणे ही सर्वात महत्वाची बाब आम्हाला या ठिकाणी आढळून आली. या ठिकाणी कांस्य थाळी आम्ही दिलेली आहे, जेणेकरून अं, ज्या शरीरामध्ये टॉक्सिन्स असतात किंवा उष्णता असते ती निघून जाण्याचं फार चांगलं मोठं काम करते. त्यानंतर आमच्याकडे फूट मॅग्नेटिक थेरपी आहे, जेणेकरून तुमच्या फूट मसाज होतो, त्याच्यावर तुम्हाला रक्तवाहिन्या मोकळ्या होऊन रक्तप्रवाह सुरळीत केला जातो. त्यानंतर आपल्याकडे पाठीचा मसाज आहे. आज बऱ्याच लोकांची तक्रार असते की पाठीचं दुखणं, कमरेचं दुखणं, तर त्यासाठी पाठीच्या मसाजचा सुद्धा लोक फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा घेत आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाची आता एक समस्या लोकांमध्ये झाली ती म्हणजे पोट वाढणं, पोटातील अतिरिक्त चरबी वाढणे किंवा अं, वजन वाढणे. तर यावर सुद्धा आम्ही या ठिकाणी फिटनेस मसाजर म्हणून एक मशीन्स या ठिकाणी आणलेली आहे. कारण लोकांना चालायचा कंटाळा असतो, तर केवळ दहा मिनिटं या मशीनवर जर मसाज घेतलात तर रक्तातील चरबी दूर होते आणि वजन कमी करण्यास सुद्धा चांगल्या प्रकारची मदत होते. त्यानंतर हाताच्या पंजाची मशीन आहे. बऱ्याच महिला वर्गांना विशेषतः हातातलं भांडं पडणं किंवा हाताला मुंग्या येणे असे जे प्रकार आहेत त्याच्यासाठी आपल्याकडे ॲक्युप्रेशर थेरपीचं हाताचा पंजा मशीन आहे. त्यानंतर ई एम एस मशीन आपण या ठिकाणी आणलेली आहे. अं, खूप असा मधुमेहाचे पेशंट या ठिकाणी आहेत आणि मधुमेहामुळे बऱ्याच लोकांच्या शरीरातील संवेदना कमी होतात, पण त्या संवेदना पुनश्च आणण्यासाठी किंवा वात प्रकार कमी होण्यासाठी तसेच रक्ताभिसरण योग्य होण्यासाठी ई एम एस मशीनचा सुद्धा आपल्याकडे चांगल्या प्रकारचा अनुभव कित्येकाने घेतलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे व्हेरिकोज वेन्स हा पण फार मोठी समस्या आहे आणि व्हेरिकोज वेन्सच्या या ठिकाणी आमच्याकडे फूट मसाजर, काश्यताळी आणि एम एस याच्याद्वारे मसाजचा जर कोर्स केला तर एम व्हेरिकोज वेन्स सुद्धा बऱ्यापैकी प्रमाणात अ, कमी होतात, आराम पडतो असा कित्येकांचा अनुभव आहे. आणि या मसाज सेंटरमध्ये सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या मसाज सेंटरमध्ये आमचे कदम मामा, कोणाचे ते मामा आहेत तर कोणाचे काका आहेत, कोणाचे ते माऊली आहेत, तर ते हास्यवदनाने या ठिकाणी येणाऱ्या अ, ग्राहकांचं स्वागत करतात, त्यांची समस्या जाणून घेतात आणि त्यांना योग्य असं मसाज ते देत असतात आणि त्यांचं खूप अ, आमचे मसाज घेणारे ग्राहक कौतुक करतात. ही पण आमच्या अनुभव मसाजची एक जमेची बाजू आहे. अशा प्रकारे आज आमचा अनुभव मसाज सेंटरचा पहिला वर्धापन दिन साजरा करते वेळी आनंद होतोय. मी कणकवली नव्हेच तर कणकवलीच्या दशक्रोशीतील बहुसंख्य लोकांना विनंती करेन की आपण पण आपली पावलं या ठिकाणी वळवावीत. परमहंस भालचंद्र महा बाबा महाराज यांच्या मठासमोर आपलं हे अनुभव मसाज सेंटर स्थित आहे. या ठिकाणी यावं, एखाद दुसरा मसाज घ्यावा आणि अनुभव घेऊन पाहावा. त्याच वेळी खऱ्या अर्थाने अनुभव मसाज सेंटर हे नाव सार्थकी लागल्याचं आम्हाला समाधान मिळेल. Nirdhar News यांना शतशः धन्यवाद.
अर्थात तुमच्या वेळेवर ते अवलंबून आहे. तुम्ही सतत स्वतःसाठी जर वेळ दिलात तर तुम्हाला नक्की बरं वाटेल, कारण आरोग्यम धनसंपदा ही जी संपदा, ही संपत्ती जी आहे ती ना कोणाला देता येत ना कोणाकडून मागून घेता येत. त्यामुळे तुमची तुम्ही सांभाळायची आहे आणि तुम्ही तुमची निर्ग त्या, अ, प- प्र- प्रयोग करून इथला अनुभव घेऊन तुम्ही स- सुदृढ व्हावं हीच आमची इच्छा असते. आणि योग्य ठिकाणी ही जागा मला मिळालेली आहे. इथे भालचंद्र महाराजांचा आशीर्वाद देखील आहे, परमपूज्य स्वामी समर्थांचा सुद्धा आशीर्वाद आहे आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आज आम्हाला एक वर्ष पूर्ण होत आहे. तर तुमच्या आशीर्वादाने मी तुम्हाला सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
अ, मित्रांनो, ह्या अनुभव मसाज सेंटरमध्ये तुम्ही येऊ शकता, कारण की इथे आपल्यासारखी, माझ्यासारखी अ, तरुण मुलं आणि वयस्कर मुलं सगळेजण येऊ शकतात. आणि काय करू आता, बस जसं मी खेळायला जातो तर खेळून वगैरे माझे पाय आणि पाठ वगैरे दुखते कधी कधी, त्याच्यासाठी पण एकदम उपयुक्त हे आहे, म्हणजे साधन वगैरे आहे. तर तुम्ही येऊ शकता, नक्कीच भेट घ्या. जर तुमचे हात, पाय, मान वगैरे दुखत असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे नक्की.
अनुभव मसाज सेंटरमध्ये काय अनुभव आला?
तर मी एक स्पोर्टमन आहे, तर माझ्या स्पोर्टचे नाव फुटबॉल आहे, क्रिकेट आहे. त्याच्यासाठी खेळताना क्रॅम्प बिम्प येतात पायासाठी, तर ही बघू शकता, ही मसाज मी पायाचीच करतोय. तर आपल्याला कसं मसल रिलॅक्सेशनसाठी आपण मसाज करतो, त्याच्यासाठी मसाज वापरतोय. आणि तुम्ही बघू शकता, असं नाही की म्हाताऱ्या माणसानेच मसाज करायची आहे, तरुण मुलं पण मसाजचा आनंद घेऊ शकतात. आपल्याकडे कणकवलीत एकमेव आपल्याकडे मसाज सेंटर आहे, अनुभव मसाज सेंटर. तर तुम्ही पण या आणि नक्की व्हिजिट करा.
बोला.
अनुभव मसाज सेंटर कणकवली या ठिकाणी एक चांगला उपक्रम चालू करण्यात आलेला आहे. अ, सन्माननीय घाडीगावकर साहेब यांनी आमच्या कणकवलीमध्ये अनुभव मसाज सेंटरमुळे चांगल्या अ, लोकांना फायदा मिळतो. वयोवृद्धापासून ते खेळाडूंपर्यंत सर्व लोकांना एक चांगला आरामदायी फायदा मिळू शकतो. या मसाज सेंटरमुळे माणसाला तणावमुक्त व मानसिक शांतता मिळते. तसेच प्रत्येक व्यक्तीच्या शरीराचं रक्ताभिसरण सुद्धा चांगल्या प्रकारे होत आहे. शरीरातील ऊर्जा पूर्ण पुन्हा प्राप्त करण्यासाठी या मसाज सेंटरचा फार उपयोग झालेला आहे. त्याचप्रमाणे एखाद्याला वजन किंवा चरबी शरीराची कमी करायची असेल तर या मसाज सेंटरला जरूर तुम्ही अवश्य भेट द्या. या ठिकाणी सन्माननीय घाडीगावकर साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय कदम साहेब, त्याचप्रमाणे गावकर साहेब असे तज्ज्ञ मार्गदर्शन आपल्याला उपलब्ध आहेत आणि त्यांच्याकडून आपल्या शारीरिक व्यथा, व्याधी काय असतील तर त्या सांगून त्यांना योग्य उपचार पद्धती कशी करायची किंवा मसाज सेंटरमध्ये कोणकोणते मसाज उपलब्ध आहेत त्याची पूर्ण माहिती सविस्तररित्या मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या मसाज सेंटरमध्ये जी शुल्क घेते ती खूपच नाममात्र आहे आणि अशा प्रकारचं हे मसाज सेंटर हे आमच्या कणकवलीमध्ये सुरू झालेलं आहे. त्याचं खूप त्याचा खूप आम्हाला अभिमान आहे आणि ते आमचं भाग्य आहे. आमच्या कणकवलीकरांचं खूप मोठं भाग्य आहे. धन्यवाद.
हे पण घ्या इकडे पण ते तिकडे करतो सेकंडरी का आता तिथेच कारण दोन्ही मुलांचं दुकानं तिकडे झाले. एका मुलाचं हे आहे मेडिकल स्टोअर आहे, एकाचं दोन वर्षांनी आणि दुसरे दोन नंबर.